Nashik जिल्ह्यातील आदिवासी पट्ट्यातील पेठ तालुक्यातील जनतेला भीषण पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे. सर्वात जास्त पाऊस या तालुक्यात पडत असला तरी उन्हाळा सुरू होताच या तालुक्यातील जनतेला पाण्यासाठी रानोमाळ भटकावं लागत आहे. पेठ तालुक्यातील काहनडोळपाडा या गावातील सार्वजनिक विहिरीवरती पाण्यासाठी महिलांसह पुरुषांची पाणी मिळवण्यासाठी दिवसा गर्दी होतच असते. मात्र आता तर रात्रीच्या वेळेत सुद्धा महिला हंडाभर पाण्यासाठी या विहिरीवरती धाव घेत पाणी मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. अशीच परिस्थिती नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात सध्या पाहावयास मिळते. जोपर्यंत दमदार पाऊस होत नाही तोपर्यंत नागरिकांना पाण्यासाठी अशीच कसरत करायची वेळ येणार आहे. मात्र तुर्तास तरी विहिरीतून पाणी मिळवण्यासाठी जीवघेणी चढाओढ या महिलांची पाहायला मिळते. Bureau report, Bharat news Marathi HD, Nashik.